अरे लगा खारुताई मेली लगा इथं. तर मित्रांनो, हो का गाडी खाली खारुताई गावली. तर आता आपण चिवला दावूया. गाडी दामान चालवत नाहीत लोक. ए समीर, ह्या खारुताईला पुरायची इथं खटाकी थोडा हो मशीन. हम्म खारुताई मेली ग, मेली रस्त्यावर. आता हिला जेसीबीनं खड्डा घेऊ की आपण. हा पुरायला चल ये इकडे. ए ह्या इथं खड्डा घे. ए बाद झालं, थांब. टाक माती ह्याच्यावर पलीकडली. हा बस, टाक टाक. हम्म बाद झालं. गाडीवाल्याने ठोसरले ग खारुताईला. गाडी मोटरसायकलवाल्याने ठोसरले.
अन्वीच्या बड्डेला बोल नाही.
अरे बर्थडे होता. बोलवलंच नाही.
काय?
अन्वीच्या बड्डेला बोलू नाही.
बोलवलं नाही.
अरे नऊ वाजता बड्डे केलाय, तुम्ही आला असता नऊ वाजता.
नऊ वाजता. नऊ
हम्म रातच्या.
आम्ही तर
वाजता असतो काय?
हम्म
नऊ वाजता असतो.
अरे उशिरा झाला लय.
होय.
हम्म आहे का ना बाळा? तो फुगायला आणखी तो आहे द्या. आता तर तिला बड्डे विश करा गेला.
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
हम्म
Last happy birthday, happy birthday, happy birthday, happy happy.
बस बस.
अगं थांब की, मला देऊ दे की.
दोन असतील पर्सेंट. एक वेळ
पेमेंट ऑनलाईन आहे, कॅश?
कॅश.
चारशे चौऱ्याहत्तर.
चिवळे तुला हो का आलं ड्रेस यासाठी मागवले.
हां.
हम्म, धर.
हा, माहिती आहे की.
भाऊ कसला आहे? हे ड्रेस आले. आणि एक आहे आणि तुझा एक आहे हो. आणि झोपली गायची.
सव्वीस नंबर.
हे माझं.
हे तुझं असू दे, मोठा आहे.
कुठला मोठा आहे? चांगली आहे ती हं?
हम्म.
हे तुझा इकडं उभा राहा बरं.
हम्म, मोठा आहे हा, सव्वीस नंबर.
कुठला मोठा आहे? हम्म, बसते.
सव्वीस नंबर आहे. किती नंबर आहे? एक घेतली काय?
छान आहे का चिव? आरशात बघ बरं. इकडे ये.
नाही राहते अंगावर पड.
हम्म?
आउट ऑफ
काढ आता. बघितलं येतंय का नाही, काढ.
उद्याच येते.
शिकायची नाही.
हे काय जे म्हैस सोगणे ह्याला आली ती.
नाही.
हे काय जे
बघायला आली.
तो म्हैस फिरवून बघायला लागली आपली. हे कुठे का?
नका.
आणा आणा आणा. काय मी काय समज. हा.
इंजेक्शन लावायचं.
हं?
इंजेक्शन लावायचं ना.
काय?
इंजेक्शन लावायचं.
हे काय जे?
नाही, ऐकायची नाही, ऐकायची नाही.